काढायला लागली बघा पसारा आता एकदाचा. काय करायचं, हे काढल्याशिवाय बदा बदा ढासळाय तर येत नाही. आणि पत्र आज्यात काढायचं, काही लाकडं ही बोजा मोडलं बिडलं एखादं ते लाकूड खाली जर समजा मग खाली पसाराचा चपटा होऊन बसल. आणि हे काही किती बघाच भरलं ह्यात समजा का सांधीचं सगळं किती तांदळाचं इथंच हाय, रेशनचं गहू इथंच आहे, इथं सगळं बघा इथंच आहे. इथं वाट्यावर ठेवू म्हटलं ते काढून बेड पुन्हा बाहेर काढल्यावर त्याला पुन्हा बेडवर ठेवायचंय. ए मोबाईल पोरे काम बंद कर. पिंडीची पिशवी, भरड्याची पिशवी, काही बाटल्या मोकळ्या.
सगळी ठिकी काढायची, काय ठेवायची नाही आता.
दारात नुसता पसारा होऊन गेलाय. गेल्या तर आज मिस्त्रीला बघू म्हणलं तर ठरवून बघायला आणतो त्याला इकडं. म्हणजे ते काम बघितल्याशिवाय तर ठरवा येत नाही ना.
अगं सायकल बी घरात आणली ते सगळंच मोटर बिटर.
मोटर पाऊस आबाळ भरलं त्या दिवशी म्हणून आणली भिज भिजर म्हणून. ही लागलच आता पाणी मारायला लई तरी आता ह्याला 7-8 वर्ष झाली असतील ह्या मोटरला.
मग काय?
दार कुठं लावायला लागली?
अगं एडी बिडी आहे का?
काढायचं नाही.
पसारा
पसारा काढायचं नाही. नाही, पसारा काढायचं. पसारा काढायचं नाही.
काय करतेस?
अगं तुला याड बीट लागलंय का?
पसाराच काढायचं नाही. कोणी मी पसारा काढायचा म्हणते तुला बघ.
तू जा तिकडं.
ए पूजी, अजिबात आता काही करायची नाही.
काय?
सोनं आणलं तुझ्या नवऱ्याने अर्धा तोळा आणलं.
आणलंय की मग?
सोन्या तुला घर बांधून देते का?
तुला काय वाटत नाही का?
काय घाल वाटलं घालल्या तर ठेवू जाते ते आणि इकट्याला माघारी.
हा, एकू दे. नाही नाही, तुम्हाला तेवढंच करायचं होतं. हे काय पैसे आणि हे करायचं घर बांधायचं. मी घर बांधू देत नाही. तू बाहेर निघ.
कशी बांधू देत नाही आम्ही बघतोच.
बघ, कशी
बघतोच आम्ही बी.
ए तिला भ्यायची नाही.
हा, भ्यायचं नाही.
काढ सामान बाहेर, काय ठेवू ठेवू नको, ठिकी फोडून टाक, पण अजिबात सामान घरात ठेवू नको.
फोडी टाकून नाही, कुजवा की ह्याच्यावरच.
पार गाडी घर डासून टाकेल.
नाही, ह्याच्यावरच पाडा.
पाडतो ना, तुला बरं वाटतंय ना?
पाड ह्याच्यावरच. मला काय घेणं देणं नाही.
मदत करायचं तर काय नाही, पण आडवं पाया
नाही नाही, बाया, मदत करायचं काय दायित्व तुला सोनं आणून दिलंय मला मदत करायला.
अर्ध तोळा आणलाय, घाल वाटतं घाल.
आणलं तरच गोडायच बे.
मग आणलं तरच गोड आहे. घाल सत्तला हाय म्हणून लई नखरं मारतो कुच.
ए
मी खाऊन तर रेडा तर रेडा झाला या.
आ, तू काय कमी आहे बे?
कमी आहे हाड कुठे चार जास्त पण ताकद नाही बाईच्या दया.
कमी आहे काय?
पण मी आणलोक म्हणते बघ तुला, आणलोक म्हणते, हिथं घ्यायचंच नाही. हो, कसलं पाहिलं पण आलं या.
तू आडवी येशील मग.
नाही नाही, आधी मी काम करते तेव्हा पण मी तुला वजवत नव्हतं, हाय का नाही का? आता लय वजवतं, हाय का नाही का? हा काय नको म्हणते बघ.
ए पण मा तिला लोळव एक बार.
हा. ललवा, मला ललवा.
काय बाई तुला?
जनावर आहे.
ललवा मला ललवा. अगं नवरा
जावाला तर मारायचं ठेवलं नाही, दिराला मारायचं तर नवराच राहिला मार.
आ, नवऱ्याचं कट्टे दिवस आलं माझ्या मी करेन.
ए मग बाहेर पडेल.
वा बाजूला.
अजिबात तिथे यायचं नाही.
हा, घे म्हणजे.
ए काढ का पण मास पसारा बाहेर, त्याला भ्यायचं नाही.
तुम्ही बाजूला व्हा बरं का नाही.
हा, ए अजिबात नाही पसारा.
हा, बरं म्हणलं नाही.
तुला तुला मारली तुला अर्ध तोळा.
सोनं आण दोन तोळा. अर्धा तोळ्याला मी का अर्ध तुला घालते का मी?
तुला अगं तुला घाल वाटत नाही ती काय करणार?
काय करणार म्हणजे?
तुला घाल वाटत नाही ना, फेकून दे, ठेवू नको काय.
फेकून नाही, ह्याच्यावर पाड घे.
तुझ्या अंगात एवढं आम्ही काय माजलेली कुत्री नाही का?
नाही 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 नाही, माजलेली नाही लय.
माजलेली कुत्री नाही आम्ही. हा, अर्ध तोळा आणला त्यात समाधान नाही.
ए अजिबात कालवा करायचं नाही.
तुला हाव नाही तशी आम्हाला हाव नाही. हा एवढं तर आम्हाला कळू दे कसं
नाही नाही, हाव अगं बाया, हाव नाही म्हणून तर मागून बघतीच.
मागून बघतीच. सरका बघ.
काय ठेवायचं नाही इथं.
तू बघत बस नुसती.
तुला नवं घर दिलंय ना, आता टेन्शन नाही. या जुन्या घरात आम्ही पाडू ना तर काय करू, हे आमच्या आम्ही बघणार आहे. या जुन्या घरात तू यायचं नाही.
बघू वाटलं डोळ्यानं बघ, नाहीतर तू डोळा दाखवून पसार. बरं आम्हाला आडपाय काय घालू नकोस तू.
अगं पुण्या, चांगले घर आहे, सासूचं घर आहे. अगं सारवाय तुझ्या हाताचं का तुकड झाले आहे, नांगर झाले या.
तुझं काय नांगर झालं का होय का?
हा
आली येत आता
ही पाक कुजलंय.
नाही नाही नाही
तुझं नांगर झालं काय मग? हे सारवा येत होतं का तुला?
नाही नाही, तू सारवते ना.
हा एवढे तुला
नाही नाही, तू संसाराचे, तुला सारवाय आलं पाहिजे.
हा मग तुला एवढं कळतंय ना, सासूचं हाय यात लक्ष्मी हाय.
ए, मला सारवाय येत नाही, मला सारवाय येत नाही. हा हा मग
मग आते काय म्हणत होतं काय बोकांडी घेऊन झोपायचं?
अगं खिडक्या मोडल्या पाक.
ए बोकांडे, मी म्हणत होते बोकांडे घेऊन जा.
हा होय, आते आते असतं तर आत्याने इतके दिवस नाही, मागच्या 4-5 वर्षात आत्याने बांधायला लावलं असतं.
हा अगं बाया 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 बाया, हा गेल्या वर्षीच बाजार मला माहित.
हा गेल्या वर्षीच बांधायला लावलं असतं आत्यानं. तुझ्या आणि अशा राहू द्या, समजा राहू द्या, पूजीला सोनं करा अशा काय म्हणले असते का त्या?
नाही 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 नाही, म्हणले असते सोनं पेटू द्या, फक्त घर बांधा, पुण्यला सोनं करा असे म्हणले असते, आहे का नाही?
हा हं. कवा केलं ग मला?
नाही नाही, पुण्यला सोनं करा म्हणले असते.
कवा केला तुला ठेवून सोनं मला कवा केला?
हा
हा मला लग्नातच घातलेला
ए ए पण
मला कवा घेतलाय, मला कवा घेतलाय?
उलटून उलटून माझ्या लग्नात अर्धा तोळ्याचा घंटन घातलेला मोडला.
हा
काय कामानिमित्त मी म्हणली नाही माझं मोडू नका.
हा नाही नाही, काढले का आता? बोलून काढलेस की आता बोललीस की?
काय चाललंस की म्हणजे? अगं तुझ्या असल्या स्वभावाला बोलावं लागतंय.
हा होय होय, सोबत बघायला लागतं.
ए
घ्यायचं खपून आम्ही
हा नखरा करू नको.
ए का आपलं आपलं काम करते, ये ना लागू नको.
कुत्रा खपून घ्यायचं तुझं.
हा खपून घेऊ नको.
ए आपलं आपलं काम करा.
घाल बाहेर टाकून जा, घाल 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 असं घाल टाकून.
ए
हा
काय घेणं नाही, मी कोणाला हात लावला नाही, बोट लावला नाही, आपल्या काय घेणं देणं.
चल बाहेर घ्या, पटापटा बाहेर टाका. हे ना लागू नका.
किती बोलून ना असं अगं किती आहे बाईच्या अंगात? हा?
अगं तू हे ना का लागते, सामान बाहेर पका पका काढा.
का उभं करायला मोबाईल घेऊन?
तिच्या कोण नादाला लागतंय?
काय लागतं तुम्हाला?
अजिबात काय नाही.
लई नेट आहे तुमच्या तर.
ए मी
हा भावाच्या भाऊजाच्या कडवाटात टाकून इथं बसतील तेव्हा काय आलं तवर कळणार नाही.
तू नवा घर घेतले म्हणजे मी आता जुनं घर दुरुस्त करणार आहे
हा नाही नाही नाही, जुनं घराचं करायला काय करा, मला बघायचं तुम्ही कसं करताय ती. हा बाबाला लावलंय ना मिस्त्री आणायला, बाबाला येऊ द्या, बघा कसं धावती आता.
आणि आम्ही करणार आहे.
करून दावा.
हा आम्ही का बसतोय काय?
येणार नाही मिस्त्री करणार आहे आम्ही.
तू नव्या घरात राह की ना, आम्हाला असल्या जुन्या घरात ठेव.
नाही, आणि एवढे दिवस आपण राहतो तेव्हा कुठे गेलं? मी राहतो ते बाजरीन तेव्हा.
हा
आणि आम्ही ह्या खोलीत नव्हतो काय राहत होय का?
हा नाही नाही, मी राहतो तेव्हा.
हा आम्ही राहत नव्हतो काय मग?
नाही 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 बाया, अगं पण मी तुला कसं सांगू का, तुला कसं वाटतं मग स्वार्थ साधला पाहिजे, स्वार्थ साधला पाहिजे.
हा तुला काय म्हणतो काय तू आम्ही वरच्या घरात राहतो दिवस तुला म्हणायचंय का? हा हा मला घर सगळ्यासाठी असतंय,
ए घे आपली
हा
स्वार्थासाठी करायची नाही,
सायकल.
मग करायला एकटीसाठी नाही तर मग कशाला घर बांधतेच कशाला?
ए पण मा सायकल
सगळ्यांसाठी असतंय ती.
सायकल काढ कुठू बाहेर.
सगळे घेतच राहू दे.
हा सव्वा न्यायला गेल्यावर सवासनीला मुलकाची फजिती उठली.
हा
ए चल चल चल,
भिजल्या सवासनी मी अर्ध्या.
ओय, उठली. उठू दे, बंद देऊ. त्या
हे असा पसारा सगळा बाहेर काढून ठेवायचा आहे.
महिन्यात घालायचा बसली.
पुढच्या महिन्यात असतं का देवाला उपार्ट?
हा. नाही नाही,
हा
ए उपर सवज आहे, चला.
घालायच्या.
ज्येष्ठात घालायला त्या शिमग्यात घालायच्या का?
हा.
मग गोड दिसत.
नाही अगं शिमक्यात नको तस थोबाड चिचील. नीट बोल.
आता म्हणते त्या महिन्यात घालाय, पुढच्या घालायच्या.
ए शिमका चुकलाय, आता बोंबलायचं काम आहे.
सरा आणून घालायच्या सरा.
चला पेट्या बिट्या सगळं.
माझी पेटी आणून इकडे ठेवलीच रे.
कांदा पडला बाई खाली एक
तुझी पेटी माझी कुणाची आहे
माझीच पेटी आहे.
फकड्याची पेटी आहे.
ही पेटी?
ए फकड्याची, फकड्याची पेटी आहे.
मी कशी म्हणते माझी आहे? आ चार चार दिवस तिला वापरायला दिली का तुझं?
नाही, सगळं तुमचंच आहे, सगळं तुमचंच आहे.
तुझं काय नाही,
मी नुसते असे टाळ्या वाजवायला आले बोंबला इथं.
नाही नाही,
हा.
आता नव्या घरात येणार.
चार दिवस तिला वापरायला दिलं का सगळं तिचं होतं. 4 दिवस इथं राहायला लगीन झाली आली का नाही 4 वर्ष सगळं तिचं खरकाटलं. गाडी तिची, रान तिचं, सगळं घर तिचं, सगळं तिचं झालं ना.
नाही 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 नाही, तुझं सगळं नाही.
नाही आम्ही उपलानी आहे ना, आम्ही आबाळातनं पडलोय, आम्हाला नातं गोतन हाय, आम्ही असं उपलानीच आहे, आम्हाला गोसलं नाही.
नाही नाही, उपलाले नाही, फक्त दीड मुठीत घेतलाय, नवरा मुठीत घेतलाय तो, त्यामुळे सगळं ऐकते तुझं मन, तुझं चाल चालू आहे का?
हा हा मोठीत घेतला कशाला म्हणायचं?
हा.
तुला तिथंच ठेवलं आणि मला 10 तोड सोनं घातलं, तुला मोठीत घेतलं म्हणायचं.
नाही नाही, मग अगं तुझा ऐकतोय ना नवरा, तुझा नवरा ऐकतोय ना.
हा ऐकते म्हणजे? अगं मी ऐकते नवऱ्याचं, नवरा नाही माझा ऐकत, मी ऐकते.
नाही नाही नाही, अगं मोबाईल घेऊन आला ना, हे जाऊन मला कळलं की नवरा किती ऐकतोय तुझा.
हा मोबाईल घेऊन आले नाही म्हणजे? मग नाही नाही, तुला बोट फिरवाय झालं असतं ना.
हा मग मला बोटच फिरवायचं की तुला काय काय
हा तिला मोबाईल पाहिजे, सोनं पाहिजे. स्वार्थी कुठली नुसती.
हा सर, तो नाही तर स्वार्थ साधत नाही, तू दुसऱ्यालाच घेऊन देते ना का?
तुला काय बोंबलायचं बोंबल. कसं आम्ही घर बांधतो तेवढं बघत बस तेवढी.
होय बघाय पण मा लय नखरे काय वागायचं आहे.
अगं ती गाडगे नीट ठीक गाडगे फोडल ती.
तिला फोडाय का नेट आहे काय?
हा तुला लेट लागले, तुला पैसे दिले तर 2000 आहे का नाही?
तू तू आणलं नाही ना, त्यामुळे नेटच नाही. लगेच या उदारती ना अंगावर पळती या. त्याला रचका उठलाय घरादारात ते दिसत नाही. मग आवरत बसावा, हिला नाही लक्ष्मी पाहिजे ह्या घरात तर. आ
अगं सारवलं का हिने घर 2-4 महिने झालं.
2-4 महिने गेलं का तिथं बाता बोलली असती.
अगं मी येऊन सारवलंय तर.
हा सर, अगं नेट लागलं का मग?
हा मावाच्या महिन्यात
नेट लागलं का?
नेट लागलं का म्हणजे?
हा नेट लागलं का?
हे कार की बघ कसं पडतंय खाली बघा दिवशी.
हा पडू दे की मग, पडू दे की मग.
आ ह्याला त्या दिवशी पाऊस आला म्हणून का 17 दगड इथं उभा केले ती फुटलेलं ही.
हा होय होय, करू दे, पडू दे.
हो का, हो का काय कसं मोडलंय दिसतं का?
हा कशी कशी मोडते, कशी मोडते?
मोडते म्हणजे चिरलेलं आहे, मी लावलंय.
त्या दिवशी नवऱ्याने म्हणलं तो मोडलास नाही, तुला नवीन करायचं मग तशी करतीयस.
हा
हा हा पोटच भरायचंय.
नवीन करायचंय म्हणजे माझं पोट भरायचं त्यात ना. मी सुंदर दिसायची ती नवीन केलं का?
नाही नाही नाही, तू सुंदर दिसणार आहे का?
आहे का नाही? है ना?
ए, मी पूजेच्या हिमतीव घर बांधायला बांधलं मला जाणार.
बांधणार आणि बांधूनच धावणार आहे मी पूजेच्या हिमतीवर.
हा त्यासाठीच नखरं चालू आहे तुझं.
हा हिमतीवर बांधून धावणार आहे मी.
आधी बाय काम कर. हे मला काम होत नाही, माझी तब्येत किरकोळ आहे व. आता बाय खिणकर ठेके उचलती या. हा
लगीन झालाच भाऊजी काम केलंय का नाही? लोकांच्या घरनं पाणी आणून इथं वापरलंय.
अगं उपकार केलं का? उपकार केलं का आमच्यावर?
हा उपकार केला का म्हणजे?